तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, काकडी खाण्याचे खूप सारे असंख्य फायदे आहेत. तुम्ही जर काकडी खाल्ली तर मरेपर्यंत तुम्हाला हे 3 ते 4 आजार होणार नाही. काकडी आरोग्यासाठी बरीच फायदेशीर मानली जाते. काकडी खाल्ल्याने शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघण्यास मदत होते. काकडीच्या बिया खाण्याचेही अनेक फायदे आहेत. मार्केटमध्ये काकडीच्या बिया सहज मिळतात. तुम्ही पिकलेल्या काकडीच्या बिया घरीसुद्धा काढू शकतात. काकडीच्या बियाचा सुपर सीड्समध्ये समावेश होतो. काकडीच्या बियामध्ये हायड्रो अल्कोहोलिक आणि बायोट्रोनॉलिक कंपाऊंड्स असतात, ज्यामुळे तब्येतील बरेच फायदा मिळतात. काकडीच्या बिया खाल्ल्याने कोणते आजार बरे होतात ते आज आपण बघणार आहोत. तर 2010च्या अभ्यासानुसार काकडीत अँटीऑक्सिडंट प्रोटीन्स असतात. यात फ्लावोनाइड्स आणि टॅनिस असतात, ज्यामुळे फ्री रेडिकल्सपासून बचाव होण्यास मदत होते. शरीर पूर्णपणे हायड्रॉलिक राहते. काकडीमुळे ॲक्टिवेटिव्ह स्टेट्स कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे डायबिटीसशी निगडीत समस्या टाळण्यासही मदत होते. आहारात काकडीचा समावेश केल्यास वजन नियंत्रण ठेवण्यासही मदत होते. काकडीच्या बिया खाल्ल्याने शरीराला पॉलीअनसॅच्युरेटेड ॲसिडिटीज मिळतात, ज्यामुळे शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करता येतो. काकडीच्या बियामध्ये पोषक तत्व असतात, ज्यामुळे ब्लड वेल्स साफ करण्यास मदत होते, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारते. हार्ट अटॅक, स्ट्रोक यासारख्या आजारांचा धोका कमी होतो. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी रोज 2 चमचा काकडीच्या बियाचं सेवन करा, ज्यामुळे हार्ट हेल्थमध्ये सुधारणा होते. काकडीमुळे अपचनाची समस्या दूर होते. जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल तर आहारात काकडीचा समावेश करा. काकडीच्या बियामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं. त्याचं सेवन बॉल मुव्हमेंटमध्ये सुधारणा होते, ज्यामुळे गॅसची समस्या उद्भवत नाही. तुम्ही काकडीच्या बिया काढूनही खाऊ शकतात किंवा ज्यूस स्मूदी बनवून याचे सेवन करा. काकडीच्या बिया त्वचा आणि केसासाठी फायदेशीर ठरतात. याचा स्क्रब तुम्ही चेहऱ्यावर लावू शकतात, ज्यामुळे स्किन हायड्रेट राहण्यास मदत होते. काकडीच्या बियाचा वापर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे करू शकता, त्यामुळे चेहऱ्याला ग्लो येतो. या बियामध्ये विटामिन्स आणि मिनरल्स असते, ते केसासाठी टॉनिकप्रमाणे काम करते. काकडीच्या बिया ओरल हेल्थसाठी चांगल्या मानल्या जातात, ज्यामुळे तोंडात दुर्गंध येत नाही. काकडीच्या बियामध्ये अँटीबॅक्टेरियल तत्व असतात, ज्यामुळे तोंडातील दुर्गंध आणि केव्हिटीज कमी होतात. काकडीच्या बिया माउथ फ्रेशमध्ये प्रमाण करतात. काकडीच्या बिया UTIच्या समस्यावरही फायदेशीर ठरतात.
काकडीच्या बिया शरीराला हायड्रेट ठरवतात, ज्यामुळे pH balance नियंत्रण राहण्यास मदत होते. काकडीच्या बियामध्ये अँटीमायक्रोबियल गुण असतात, ज्यामुळे संक्रमकपणापासून लढणार मदत होते. या बिया थंड असतात, ज्यामुळे UTI इन्फेक्शनचा त्रास पण कमी होतो. तर म्हणजे अशा प्रकारे काकडीच्या बियाच्या पासून तुम्हाला खूप सारे असंख्य असे फायदे आहेत. तर ही होती काकडीच्या बियासंदर्भातली माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि पुढील कुठली माहिती तुम्हाला ऐकायची त्याची पण कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.